मंडळी, konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी जात आहे गजानन महाराजांचा मठ बघण्यासाठी. काल मित्रांनो गजानन महाराजांचा प्रकट दिन होता, तर आज बिबवणे गावामध्ये फळसेवाडी येथे गजानन महाराजांचा मठ आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये मठ आहे तो. तर आपण तिकडे तो मठाला भेट देऊया आणि तुम्हाला पण मी दाखवतो मठामध्ये काय काय आहे ते फिरवून. तर मी पण पहिल्यांदा जातो, तुम्ही पण माझ्यासोबत या आणि व्हिडिओ एन्जॉय करा आणि व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. तर कोकणात निसर्गरम्य वातावरणामध्ये बांधलेलं असं सुंदर मठ म्हणजे श्री गजानन महाराजांचा मठ. कुडाळ तालुक्यातील बिबवणे गावामध्ये ह्या मठाची फळसेवाडी येथे उभारणी करण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता हा सुंदर गेट नवीन बांधण्यात आला आहे. गेले बरेच वर्ष हा मठ इथे आहे आणि मी पहिल्यांदाच ह्या मठाला भेट देत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, मी तुम्हाला पूर्ण मठ फिरवून आणतो, कारण जास्त लोकांना इथे माहिती नाही आहे. तर मला माहीत नाही की अगोदर पण कोणी व्हिडिओ या यूट्यूबवर टाकला असेल, कदाचित 99% तरी नाही, 1% टाकला असेल. तर आपण आता वळूया. सगळ्या देवांचे छायाचित्र इथे लावण्यात आले होते. खूप सुंदर डेकोरेशन होतं आणि निसर्गरम्य वातावरणात होतं, त्यामुळे बघण्याला जो आनंद येत होता, मजा येत होती, ती वेगळीच होती. तर आता इकडे तुम्ही पाहू शकता किती सुंदर डेकोरेशन केलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे तुम्हाला जे जाणार कार्यक्रम होणार आहे ते तुम्हाला कार्यक्रमाची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर इथे मित्रांनो 11 दिवस कार्यक्रम आहे. तर काल गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त हे पूर्ण कार्यक्रम सुरू झाले आहे. त्याच्या अगोदरच 23 तारीखपासून कार्यक्रम सुरू झाले आहे, ते 7 मार्चपर्यंत कार्यक्रम आहे. तर तुम्ही इथे या, नक्की भेट द्या. 7 मार्चला मित्रांनो दशावतारी नाटक आहे. तुम्ही नाटकप्रेमी असाल तर नक्की या महाराजांच्या मठात या, मठात भेट द्या, तुमचं मन नक्की प्रसन्न होईल.
मंडळी, समोर जो तुम्हाला दिसतोय
गजानन महाराजांच्या मठाचा मुख्य दरवाजा आहे. तर ह्या दरवाजाच्या आतमध्ये आपण जाऊया. फुलांनी खूप सुंदर सजावट केली आहे, ते बघून माझं पहिलं आधी मन प्रसन्न झालं. तर बघा, हा आहे मुख्य दरवाजा. तर आता आतमध्ये आपण आलेलो आहोत. तर ह्या साईडला तुम्ही बघताय मुख्य दरवाजाच्या समोरच श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि त्याच्यासमोर श्री विठुरायाची उत्सव मूर्ती आहे आणि विठुरायाच्या उत्सव मूर्तीखाली ही फुलांची सुंदर रांगोळी काढली होती.
तर चला तर आपण वळूया श्री गजानन महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी. तर पाहू शकतात किती सुंदर आणि स्वच्छता तर खूप ठेवली होती ह्या जागेची, कारण सगळीकडे तर देवांचे फोटो आणि देवांची मूर्ती तुम्हाला दिसून येते. तर हे बघा श्री गजानन महाराज, बोला गण गण गणात बोथे, गण गण गणात बोथे. तर तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर मूर्ती आहे आणि मी पण पाया पडतो आणि तुम्ही सर्वांनी श्री गजानन महाराजांचे दर्शन घ्या. तर मंडळी, आता आपण आलो आहे मठाच्या आतमधल्या भागामध्ये. तुम्ही पाहू शकता किती सुंदर मूर्ती ठेवली आहे. तर कोणते कोणते मूर्ती आहे ते आपण बघा. तर चला तर मित्रांनो, आपण जाऊया श्री सत्यनारायण महापूजेला पाया पडण्यासाठी. तर समोरच बघताय विठू रखुमाईची सुंदर मूर्ती आणि त्याच्या खालूनच भुयेरी मार्ग कसा गाभाऱ्यामध्ये जाण्याचा हा मार्ग आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता श्री सत्यनारायण महापूजा घातल्या होत्या. 3 ते 4 संख्येमध्ये हे सत्यनारायण महापूजा घातल्या होत्या. खूप शांत वातावरण होतं. सत्यनारायण महापूजेच्या पाया पडून झाल्यानंतर माझं लक्ष गेलं महाराजांच्या ह्या सुंदर मूर्तीकडे. तर ही मूर्ती खालीच श्री गजानन महाराजांची सुंदर रांगोळी रेखाटली होती. तुम्ही पाहू शकता ह्या मूर्तीचं तेज किती आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी जे होणारे कार्यक्रम आहे ते ह्या बॅनरद्वारे तुम्हाला लक्षात येतील. तर हा नक्की तुम्ही बॅनर व्हिडिओ स्लो करून वाचा. आणि पुढे व्हिडिओमध्ये महाराजांचं कीर्तन आहे, जे कीर्तन ऐकलं जातं ते मी 2 मिनिटाचा जो किस्सा आहे तो तुम्ही नक्की ऐका.
सांगतो म्हणजे लक्षात येईल भगवंतानं कोणत्या माणसानं कसं जवळ केलं. एक पती आणि पत्नी दोघांचा संसार आहे. संसार आणि प्रपंच काल आपण बघितलं असेल, हा संसार सुरू होता दोघांचा. लक्षात घ्या, भगवंताने कोणत्या लोकांना जवळ केलं. पती होता तो थोडासा भोळ्या स्वभावाचा आणि पत्नी होती ती थोडीशी खाष्ट स्वभावाची. जगामध्ये असं उलट सुलट होतच असतं. आणि त्या पत्नीला असं वाटायचं की पतीनं आपलं नेहमी ऐकलं पाहिजे आणि म्हणून ती त्याला काबूत ठेवण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करायची. लक्षात घ्या, समाजामध्ये कशा प्रकारची माणसं असतात आणि त्या माणसांबद्दल कसं वागलं पाहिजे हे भगवान योगेश्वर गोपालकृष्णाकडून शिकायचंय आपल्याला काल्याच्या रूपानं. आणि नेमकं असं व्हायचं, त्या पती जे सांगायचे ती पत्नी ऐकायची नाही, नेमकं उलट करायची. म्हणजे आज बाजाराला मी जाऊ का ग, पतीनं विचारल्यावर पत्नी सांगायची नाही जायचं, आणि गेला तर क्लेश करायची. आणि म्हणून हे त्या पतीच्या लक्षात आलं आणि तो थोडासा विद्वान होता, थोडासा हुशार होता, त्याने उलट करायचं. त्याला एखादी गोष्ट आवडली की सांगायचं, अगं मला भजी खावीशी वाटतायत, परंतु तू आज काही भजी करू नकोस ना. ती म्हणायची का नाही, मी आज भजीच करणार, याला भजी मिळायची. असं करता म्हणजे जेवढं उलट सांगायचं तेवढं पत्नी मग उलट करायची, म्हणून हा नेमकं उलट सांगायचं. समाजामध्ये असं करायचं असतं कधी कधी, वेगळं करायचं की लोक नमस्काराला चमत्काराला नमस्कार करतात. आणि असं करता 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 एके दिवशी म्हणाले, हो चला आपण पंढरपूरला जाऊया. आणि ते पंढरपूरला गेले तीर्थक्षेत्री, पती आणि पत्नी. तिथल्या ब्राह्मणाला पण सांगितलं काय की माझं पत्नी असा नमुना आहे की ती सांगितलेलं उलट करणार. तेव्हा असं करायचं, देव नाही असं सांगायचं की तिला वाटणार देव आहे, हो ना, हा फुल घालू नको म्हणून सांगितलं की घालणार, एवढं म्हणाले हो. आणि असं असं करता करता झाला पंढरपूरचा तो तीर्थ संग्रामही पूर्ण झाला. आणि घरी येत असताना वाटेत अशी गंमत झाली मंडळी, त्या चंद्रभागेच्या काठावर ती पाणी आंघोळ करायला उतरली. तिथले लोक सांगतात, बाई उतरू नका. का उतरू नका? मी मुद्दाम उतरणार. आणि ती उतरली उतरली आणि त्या नदीमध्ये वाहून गेली. लोकांचं ऐकलं नाही म्हणून वाहून गेली. काही लोकांना वाटलं बरं झालं गेली ती, एक क्लेश गेला. परंतु नवऱ्याला वाईट वाटलं, हो काय झालं तरी त्याची पत्नी होती. आणि त्याने विचार केला, अरे आयुष्यभर मी हिला सांगितलं त्याच्या थेट विरुद्ध केलं, पेटी वाजवू नको म्हटली तरी वाजवली, तबला वाजवू नको म्हटला तरी वाजवला, हे तसं करत नाही, नेमकं उलट केलं. आता म्हणाली हिला शोधायची कुठे, इकडून नदीचा प्रवाह असा इकडे वाहतोय, म्हणजे तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात, शोधायला इकडेच जाणार हो. पण हा सद्बुद्ध मनुष्य इकडे शोधायला गेला, सगळ्यांनी त्याला वेड्यामध्ये काढलं. अरे असं काय? तर म्हणाला आयुष्यभर तिनं कधी सरळ केलं नाही, आता ती वाहताना तरी उलटी कशी व्हायची, ती पण इकडेच वाहणार आहे. मग अशा
कोकणात असे बरेचसे कार्यक्रम साजरे केले जातात आणि हेच मी कार्यक्रम तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझ्या व्हिडिओमार्फत प्रयत्न करतोय. तर व्हिडिओमध्ये एवढंच. konkancha Manish YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा नवनवीन कोकणातल्या व्हिडिओमध्ये.